तुमचं नाव सांगा.
माझं नाव विलास डोक, मी राहणार मलकापूर, करमाडजवळ माझं गाव आहे. तुपेवाडी आणि करमाड येथे आमचं कृषी सेवा केंद्र आहे. आमचे एक मित्र होते जाधव म्हणून कडेटांचे, त्यांचा माल परवा दिवशी व्यापाऱ्यांनी 101 रुपयांनी जागेवर मागितला होता आणि तो 100 प्लस असा मागितला होता आणि त्यामध्ये कंडिशन होतं. मग आमच्या मनात एक बाबा बऱ्यापैकी असं ठरलेलं होतं की जागेवरच माल द्यायचा. ते शेतकऱ्यांनी सांगितलं की बाबा माझा माल एरवी खराब होऊ राहिला, मला तिथं सरासरी येईन किंवा नाही यायची, मी मार्केटला पाठवतो. त्यांनी ते मार्केटला माल पाठवल्याच्या नंतर काल त्यांनी दुपारी मला 3 वाजता फोन करून सांगितलं की भाऊ आपल्याला जवळजवळ रिजेक्शन मालासोबत जी सरासरी आली तर ती 110 रुपयाची आली.
म्हणजे 101 रुपयांनी मागितलं त्यावेळेस त्यांनी रिजेक्शन केलं असता, साधारणतः 20-25% तरी रिजेक्शन झालं.
रिजेक्शन केलं असतं साहजिक. हो, म्हणजे तो व्यापारी ज्या टायमाला जागेवरती घेतो तो प्लेग चालणार नाही अशी त्याची पहिली कंडिशन असते. मग सर्कोस्पोराच्या ज्या बुनक्या आहेत तर कोणी कोणी 2 घेतं, कोणी 3 घेतं किंवा कोणी कोणी घेतच नाही, अशाही त्यामध्ये कंडिशन असतात. आणि 100 प्लस घ्यायच्या टायमाला जो अंडर कटिंग 104ला जो माल राहतो तो रिजेक्टच केला जातो, कारण की तोडणारी जी मंडळी राहते तर त्यांच्याकडून ते काही फिक्स माप नसतं, कधी कधी 80चाही तुटतो, 90चाही तुटतो. तर त्याच्यामुळे तो माल त्यांनी काल सरसकट झाड खाली केल्याच्या नंतर तो आपल्या मार्केटला गेला होता KD चौधरीच्या, आणि तिथं त्याला 110 रुपये सरासरी बसली. त्याच्याही व्यतिरिक्त अजून एक सांगायसारखं असं की त्यांच्यासोबत त्यांना गाडीला माल कमी पडला होता आणि आमचे एक सर आहेत काळुसे सर म्हणून, त्यांची बाग आपल्याकडे आहे, तर आम्ही त्यांना ती थिनिंग करायला सांगितली होती.
थोडासा हलका हलका बाजूला काढा. हा
थिनिंग म्हणजे जी ओव्हर साईजची होती ती नव्हती, जी कमी साईजचा होता तो माल काढायला सांगितला होता.
हा बर बर बर
म्हणजे त्यामध्ये काढायच्या टायमाला त्यांनी गोटी काढली, तर ती गोटी जी आम्ही मार्केटला न्यायची इच्छाच नव्हती, जी बागेत टाकून देणार होतो, ती त्या मार्केटला नेल्याच्या नंतर त्या गोटीच्या 1 नंबरचं जे कॅरेट होतं तर ते 40 रुपये प्रति किलो गेलं.
बर बर.
2 नंबरचं जे दर्जा तुम्ही काढलेला होता तिथून तो 26 रुपयांनी गेला आणि 3 नंबरचा 13 रुपयांनी गेला. म्हणजे त्या 26 कॅरेटची पट्टी काल कदाचित त्यांना 13,000-13,500 रुपये आली, जी की आमच्या हिशोबानं माल नव्हता मार्केटला न्यायला की हिरवा किंवा गोटी साहेबचा जो माल होता तर तिचे सुद्धा चांगले पैसे आले.
आता तुम्ही औषध दुकानदार म्हणून आता तुमच्याकडे अनेक शेतकऱ्यांचं ये जा राहत असेल दिवसभरामध्ये किंवा त्या पीक काढणीच्या पिरियडमध्ये, मग त्यांचे अनुभव काय असतात की जागेवरचे किंवा वेगवेगळ्या मार्केटचे, आणि आपल्या अनुभवात त्यात काय तुम्हाला वेगळे पण वाटतात?
बरोबर बरोबर. नाही, आता सध्याच्या कंडिशनला शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आपण जागेवर दिलेला जो माल आहे तर तो टर्म्स अँड कंडिशन मध्येच देऊ राहिलो. मग त्यापैकी भरपूर शेतकऱ्यांनी जागेवर दिलेला माल जो काही व्यापाऱ्यांनी रिजेक्ट केलेला होता, तर त्याच गावातला एक आहे शेतकरी की त्यांनी जागेवरती जो माल दिला होता तो 108 रुपयांनी दिला होता 100 प्लसचा, आणि त्यांनी रिजेक्शन तुमच्याकडे पाठवलं, 121 रुपये त्याचे पैसे आले तिथे.
118 मधला रिजेक्शन केलेला माल म्हणजे 118 काय नेलं त्यांनी?
रिजेक्शन माल आहे ते. हा, 121 रुपये चांगला माल न्याला. हा,
आता हे त्यांच्याकडून म्हणजे ह्यांचा जो अनुभव आहे, एक औषध विक्रेता जो फर्टिलायझरचं दुकान चालवतो तिथं अनेक लोक एकत्र येत असतात आणि अनेक अनुभव ते बोलता बोलता शेअर करत असतात. 118 रिजेक्शन केलेला माल हा त्यांनी जर जागेवर न्यायचा असता तर काय भाव नेला असता? त्यांनी जर स्वतःच घेतला असता तर त्याचा अंदाजाने काय रेट दिला असता त्यांनी?
त्यांनी 108 डायरेक्ट तिथं 90च्या आत चालला असता ना.
90च्या आतमध्ये उचलला असता तो 121 म्हणजे 30-31 रुपये किलोची त्याची वाढ त्याच्यात झाली.
बरोबर.
पण जर 118चाच तो निवडलेला क्रीमचा माल नेला असता तो काय भाव मार्केटला गेला असता?
तो कदाचित 118च्या ऐवजी 140च्या पुढचाच गेला असता.
म्हणजे कमीत कमी पाठीमागे गेलं तरी 25-30 आणि चांगला गेला तरी पुढे 25-30.
25.
25-30 हे मी नेहमी सांगतो की तेजी असो किंवा मंदी असो, 20, 25, 30 रुपये किलो हे मार्केटला वाढ म्हणजे होणार म्हणजे होणार. आणि आता महाराष्ट्रात अनेक शेतकरी हतबल झाले की 180 मागितली होती, आता 160 मागायला लागली, 200 होती 170 मागायला लागली.
हो,
हे असं चित्र तयार झाले. पण
नाही, या 2 दिवसात काय झालं सर, 2 म्हणल्यापेक्षा 5 दिवसामध्ये तुमचा एक मागचा व्हिडिओ आला होता की बाबा ज्यांचे बाग खराब होत आहेत त्यांनी काढून घ्यावे, ज्यांना ठेवायचे त्यांना ठेवावे.
त्यांनी माल काढा
तर अशा कंडिशनला भरपूर हे काढून राहिले. पण जाग्यावरच्या सौद्यापेक्षा मार्केटला माल तुमच्याकडं म्हणजे कदाचित ह्या 8 दिवसात जास्त लोकांनी कल केलाय.
आणलाय, कल केलाय, चांगले माल येत.
हो, कल केलाय आणि तिथून चांगले पैसे होऊ राहिले.
हा, आज एका शेतकऱ्यांनी कमीत कमी 300-400 कॅरेट उतरवून मोठे मोठ्या बागेचे शेतकरी आज पुणे आणि नाशिक मार्केटला आले होते आणि जागेवरती मागतात त्याच्यापेक्षाही जास्त त्यांना रेट मार्केटमध्ये भेटलेले.
हो,
पण मी शक्यतो शेतकऱ्यांना सांगतो की तुमचा जागेवर योग्य वाटत असेल तर जागेवर द्या. मी कधीच चांगला माल माझ्याकडे नाही जरी नसेल म्हटलं तरी शेवट शेतकऱ्यांना राऊंडला मोकळं बोललं तरी एक अनुभव आला.
म्हणजे माझा अनुभव असा आहे सर तुमच्याविषयीचा, तर मी 2018 पासून माझं रेग्युलर मधलं जे पाणी राहतं तर ते 10 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारीच्या दरम्यान मी पाणी देतो बागेला. म्हणजे ती जी बाग आहे तर माझी हार्वेस्टिंगला येते जवळजवळ 30 ऑगस्ट ते 10 सप्टेंबरच्या. मी ते तुमचं मार्केट चेक केल्याशिवाय त्या मला त्याचा फायदाच होत नाही. किमान 8 दिवसाचा तरी तो तुम्ही जे अंदाज सांगता तर त्यापैकी खूप चांगला अनुभव आम्हाला इथं भेटतो. म्हणजे 2 वेळेस मी मार्केटलाही टाकला आणि पहिल्या शरद किंगचा व्हिडिओ माझ्या वडिलाचा आपल्या मार्केटला आहे.
बर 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 हा अभिमान आहे मला सुद्धा, कारण मे जून मध्ये मी सांगितलं होतं जुलैच्या टप्प्यात तुम्हाला 200 रेट भेटतील आणि ज्या बागेत गेलो मी, आपण होतो बरोबर, 250चा रेट त्यांनी 2 तासापूर्वीच मागून गेले होते आणि ती बाग काल 261 गेली.
हो.
पण ऍक्च्युली हे अपडाऊन झालं थोडंसं, पावसामुळे लोक घाबरल्यामुळे बाजार थोडेसे जरी खाली आले तर ती बाग सरसकट गेली.
हो,
म्हणजे ती 300ही कदाचित गेली असती पण त्याच्यातनं रिजेक्शन जास्त झालं असतं. पण ही सरसकट 261 बाग गेली आणि आजही 10 रुपये 5 रुपये ही वाढच मार्केटमध्ये आहे, कुठं घट नाही. पण जागेवाल्यांनी का असं केले मला माहिती नाही, पण शेतकऱ्याचं कष्ट पाहावं, त्याच्या डोळ्यातलं अश्रू पाहावं की एवढी भयान परिस्थिती आहे आज मराठवाड्यामध्ये, इथं प्यायला पाणी नाही.
बरोबर.
आज तुम्ही औषध दुकानदार त्यांना क्रेडिटवर देताय, ते पैसे रिटर्न येतील का नाही ह्याची गॅरंटी नाही आणि त्याला पण झोप लागत नाही की मी हे पैसे ह्याच्यात टाकलेले आहेत ते मला परत मिळतील का नाही ह्याची गॅरंटी नाही.
नाही गॅरंटी नाही.
अशा वेळेस शेतकऱ्याच्या ज्या नशिबी काही व्यथा तर कायमच असतात, पण कुठेतरी यशोगाथा जर येत असताना त्याला लुटू नये.
नाही नाही, ते सगळ्यात महत्वाचं सर काय झालं, इकडं पाऊस चालू राहता, 4 थेंब आले, 10 थेंब आले, व्यापारी त्याला पडून मागतोय पडून मागतोय, त्याची चेअर केल्यासारखं होत आहे. म्हणजे माझा व्यक्तिगत त्यांच्या गावातले 4 जणांचा अनुभव असा होता की ते अनुभव म्हणल्यापेक्षा त्यांनी त्याला असं सांगितलं होतं की तू माल मार्केटला नेऊ नको, तुला हे होणार नाही. पण त्याच्याकडे तो अनुभव होता की जो 118 जागेवर माल दिलाय आणि त्याचे 121 रुपये जर कधी पैसे तुम्ही देत असेल तर मी का नाही न्यायचा.
हा,
मग आता माझ्याकडे आता जवळजवळ 4,500 झाडं आहेत ते हार्वेस्टिंगला. तर त्यांनी असा रात्री निर्णय झाला आमचा की ते माल सगळे मार्केटला चालू
नाशिक मार्केटला नेणार कुठं, कोणत्या अडत्याकडं, हे प्रत्येकाचं न कळत.
नाशिक मार्केटला, KD Chaudhari.
बरं, कधी आम्ही फोन केला तुम्हाला?
नाही नाही, काही संबंध
फोन न करता फक्त युट्यूब चॅनलवर एक भरोसा म्हणून तुम्ही आमच्या मार्केटला भेटी द्या, मोकळे द्या. मी असं त्यांना सांगितलं नाही की माझ्याकडे मालच घेऊन या, पण आता कुठेतरी पेटून उठलं पाहिजे आणि आपल्याला जिथं फायदा होईल तिथं गेलं पाहिजे. हे वातावरण आता महाराष्ट्रात तयार झाले. आणि आज एका औषध दुकानदारांनी ज्यावेळेस परिसरातल्या शेतकऱ्याची व्यथा आणि यशोगाथा ही दोन्ही सांगत असताना तुम्ही पण जर अजून हा युट्यूब चॅनल पाहून अजून जागेवर याचा निर्णय करत असाल तर जरूर करा. फक्त एकदा मोकळे मार्केटला या.
नाही नाही, एकदा गेल्याशिवाय काही कळत नाही. कारण की काय होतं सर, इकडं शेतकऱ्याच्या मनात माहित नसतं तिकडं मार्केटला काय चालू आहे काय नाही. तो तो विचार न करता कदाचित पावसाचा असं आहे की 10 खेड्यात चालू असतो किंवा 10 एकाच जिल्ह्यात चालू असतो, बरोबर आहे का?
शेजारी पलीकडे नसतो, 2 किलोमीटर नसतो.
आणि मग तो विचार करतो की बाबा आता भाव पडलेले राहतील, पाऊस असा आहे पाऊस असा आहे. मार्केटला गेल्याशिवाय काय चौकशी करणार आहे?
मी आज थोडासा पाऊस पाहतोय, पण मी बीड जिल्ह्यात त्या दिवशी जाऊन आलो. 1 एकराच्या शेतकऱ्यासाठी 200 किलोमीटर गेलो, अनुभवलं मी परिसर की पावसाने किती नुकसान झालेलं आहे, पण कुठेही नुकसान झालेलं नव्हतं, कुठेही डाग नव्हते. पण ज्या भागात डाग आहेत त्यांना मी सांगितलं होतं की तुम्ही लवकर काढून घ्या, पण ज्यांचा चांगला त्यांना अजून भरोसा दिला की 10 दिवस नाही 15 दिवस थांबा. पण ह्यासाठीच गेलो की शेतकरी घाबरलेला होता की पुढे जाऊन काय होणार, कारण पंजाबराव साहेबांनी सांगितल्यानंतर लोकांच्या डोक्यात भीती तयार होते आणि त्या भीतीपोटी शेतकरी मरतोय.
बरोबर. तिथं शेतकऱ्याचा फायदा व्हायच्या ऐवजी प्रत्येक वेळेस तिथं तोटा उराल पंजाबरावांनी सांगितलं.
पंजाबरावांच्या ह्याच्यामुळे आम्हाला 80 एकर द्राक्षाची पार आम्हाला आता ते काढून टाकायची वेळ आली.
हा हा, ते आहे,
15 रुपये 20 रुपये किलोनीच आम्हाला माल विकावा लागला.
तेच उराल त्यात
पण शेवट त्यांचा काही ठिकाणी तोटा होत असेल, काही ठिकाणी फायदाही होत असेल शेतकऱ्यांना. सोयाबीन असेल, कांदे असतील, कपाशी असेल, त्यांचा फायदा होतो. आपण त्यांच्या विरोधात आपण बोलतोय अशातला भाग नाही, पण त्यांच्या बोलण्यानं व्यापारी जर आपल्याला फसवत असेल तर सत्यता पाहिली पाहिजे. आता मार्केट करडलेले असताना आपल्याला मंदीला जर सामोरं जावं लागत असेल तर ती वस्तुस्थिती पाहणं गरजेचं आहे.
बरोबर.
ठीक आहे, आज बोलता बोलता आज यांची माझी भेट झाली. आपलं काय नाव म्हणले?
विलास ढोक.
विलास ढोक साहेबांची या ठिकाणी भेट झाली आणि खऱ्या अर्थानं त्यांनी शेतकऱ्याच्या भावना या मार्केटच्या प्रती आणि जागेवरच्या प्रती काय आहेत या बोलून दाखवल्या. आणि आज लोक कुजबुजायला लागली तर जागेवरच्या व्यापाऱ्यांनी फसवायचं ठरवलं तर जायचं ते डायरेक्ट मालच घेऊन जायचं K.
बरोबर.
D. Chaudhari यांच्या नाशिक या ठिकाणी किंवा पुणे या ठिकाणी. आपण आज मन मोकळेपणाने इथं संवाद साधला आणि उद्घाटनाच्या निमित्तानं आपण आलेलो असताना आज आपण एकत्र आलो आणि हा संवाद हा महाराष्ट्रभर पसरत असताना तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.